नमस्कार.
नमस्कार.
आज आपण टेंभुर्णी परिसरामध्ये आलो आहे. तर या ठिकाणी एक प्रगतशील बागायतदार आणि बीएससी agri असणारे एक शेतकरी यांनी आपल्या केळीच्या पिकामध्ये काय बदल केला आहे ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव सागर रमेश पाटील.
हां.
माझं गाव आलेगाव आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां.
तर मी ह्या पहिल्यांदा हे केरन कंपनीचं बॉस ऑरिकेन हे ऊसासाठी वापरलं होतं.
हां.
त्याचा अनुभव घेऊन मी हा 15 एकर प्लॉट आहे माझा केळीचा हा.
हां.
त्यासाठी बॉस आणि बॉब हे पहिल्यापासून वापरत आले, सुरुवातीपासून.
त्याचा तुम्हाला काय फायदा झाला बरं जमिनीमध्ये?
जमिनीमध्ये जमीन खूप पोकळ झालेली आहे.
हां, जमीन पोकळ झाली.
हां, आणि एकही तुटाळी झाली नव्हती, एकही रोप मर झाली नव्हती बॉसमुळं.
अच्छा.
आणि बॉब प्रत्येक स्लरीमध्ये मी बॉब वापरायचो, एक प्रत्येक महिन्याला स्लरी करायचो, त्यामध्ये बॉब सोडून द्यायचो, त्यामुळं एकही तुटाळी झाली नाही. आणि लेंथमध्ये घडामध्ये खूप फरक आहे.
आज आपण पाहिलं गड नाही का?
गड 35+ भरतोय प्रत्येक.
35+. आज हा मे महिना आहे, एवढं टेम्परेचर आहे तरी बाग एकदम काळीभोर आहे.
हां, टेम्परेचर झाड पडत नाही, एक सुद्धा झाड पडलं नाही, पडलं नाही.
हां, झाड पडलेलं नाही. आता आज हार्वेस्टिंग चाललंय बरोबर ना?
हो,
तर सरासरी आता ॲव्हरेज किती निघतंय बरं एकरामध्ये?
ॲव्हरेज 35+ आहे.
35 टन प्लस आहे.
हां,
आता तुमचे किती एकर केळी गेली?
आतापर्यंत 8-10 एकर गेले,
10 एकर गेली. टोटल किती एकर केळी आहे?
15 एकर टोटल आहे.
मग टोटल 15 एकरला टेक्नॉलॉजी वापरताय.
हो, टोटल 15 एकर.
ओके, तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत का?
हो, खूप समाधान.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
सगळ्यांनी वापरलं पाहिजे, कारण ह्याचा खूप फायदा आहे. रान तर चांगलं होतंच.
ओके ओके. हां, ओके.
हां, खूप फायदा.